नर्मदे हर, हर हर नर्मदे. उत्तर वाहिनी परिक्रमा करता करता आता आपण पुन्हा आपल्या मानस परिक्रमेकडे वळूया. नर्मदेच्या तटावर आश्रमातील काल आपण पुरणपोळीचा आस्वाद घेतला. नर्मदेच्या तटावर असे अनेक आश्रम आहेत. देशाच्या विविध भागातून आलेले हे संन्यासी तेथे कोठून आले, का आले, कसे आले, कसे राहतात या प्रश्नांची चर्चा करण्याचा आपल्याला अधिकारच नाही. कारण षडरिपूंनी भरलेले आपले जीवन आणि आपल्यापेक्षा उन्नत आध्यात्मिक पातळीवर त्यांचे जीवन. तर असो, या आश्रमातील सर्व शिष्य संन्यासी आपापली दैनंदिन कामे अगदी चोखपणे पार पाडतात. पहाटे उठणे, आश्रमाची सफाई करणे, मैयाची पूजा करणे, स्वतःची कामे, गायी त्या ठिकाणी पाळलेल्या असतात त्यांची देखभाल करणे, दूध काढणे, परिक्रमावासी जर त्या ठिकाणी मुक्कामाला असतील तर त्यांच्या चहा नाश्त्याची सोय करणे, काही जण दुपारच्या जेवणाची तयारी करतात. आश्रमाच्या सभोवतीच भाजीपाल्याची लागवड केलेली असते, तेथून भाजी आणणे, चुलीवर स्वयंपाक करणे. परिक्रमावासी एक येवो अथवा शंभर, कोणीच या आश्रमातून विनमुख जात नाही. मोठ्या आनंदाने आणि काळजीने परिक्रमावासियांचे सगळे हे लोक करतात. यांच्या चेहऱ्यावर नेहमी संतोष आणि समाधान आणि एक वेगळेच तेज असते. मैयाला रोज तीन वेळचा नैवेद्य घाटावर आधी द्यायचा आणि नंतर इतरांना प्रसाद द्यायचा. प्रसन्न आणि शांत वातावरण, कसलाही हेवादेवा नाही, रुसवे फुगवे नाहीत, सगळं कसं शिस्तीत चाललेलं असतं. आश्रमात कधी काही गोडधोड केलं तर गावातील मदत करणाऱ्या तरुणांना निरोप जातो. गावातील जे कोणी दानी लोक आहेत ते या आश्रमांना ज्या प्रकारची मदत लागेल तशी मदत आपापल्या परीने करतात, काही गरजेच्या वस्तू देतात. अशा प्रकारे एकदम आनंदात या आश्रमांमध्ये हे सर्व संन्यासी राहत असतात. त्यांच्यासमोर उभे राहायचे म्हटले तरी पण आपले मन धजत नाही, कारण आपण प्रापंचिक सगळ्या षडरिपूंनी बरबटलेले असतो आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं आध्यात्मिक तेज आपल्याला त्यांच्यासमोर जास्त वेळ उभेच राहू देत नाही. अशा प्रकारे या आश्रमांमधला जो वास्तव्याचा काळ असतो तो अतिशय आनंदाचा आणि सुखाचा असतो. मग निदान आपल्याच्याने दुसरे काही होत नाही तर मैयाला एवढीच प्रार्थना की मैया, तुझ्या परिक्रमेत तुझ्या दर्शनाने तरी आमची शुद्धी होऊ दे. आणि मग आपोआपच तिला हात जोडले जातात आणि आपण नतमस्तक होतो. आज आपण चाललेलो आहोत पारेश्वर महादेव तीर्थाला. नर्मदेच्या तटावर हे तीर्थ असून या ठिकाणी पराशर मुनींनी पुत्रप्राप्तीसाठी तप केले होते. त्यांच्या भक्ती व तपाने प्रसन्न होऊन शक्तिरूपा गौरी प्रसन्न झाली आणि पराशरांना वर मागण्यास सांगितले. तेव्हा तैलबुद्धी असणारे पराशर मुनी म्हणाले, हे माते, सत्य आणि पवित्रता इत्यादी गुणात निपुण असणारा पुत्र मला दे आणि त्या तीर्थात संसारातील लोकांच्या उद्धारासाठी तू स्वतः या ठिकाणी वास करावा. तथास्तु म्हणून पार्वती माता अंतर्धान पावली. पराशरांनी नर्मदेच्या तटावर पहिले शंकरासह पार्वतीचे मंदिर स्थापन केले. या तीर्थावर जो व्यक्ती शुद्ध मनाने माघ, चैत्र, वैशाख आणि श्रावण महिन्यात जाऊन भक्तिभावाने उपवास, जप, तप आणि अनुष्ठान करतो, दीपदान करतो, त्यांना उत्तम गुणयुक्त पुत्रप्राप्ती होते व त्यांची सर्व पापे नष्ट होतात, अशी आख्यायिका आहे. नर्मदे हर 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 नर्मदे.